रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालनानगर, छत्रपती संभाजीनगर, एक गवळण सादर करीत आहे. देवकीचा तान्हा यशोदेचा कान्हा, देवकीचा तान्हा यशोदेचा कान्हा, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. अंकुराचे रोप होते रोप ते वेल होते, अंकुराचे रोप होते रोप ते वेल होते, वेलीवरी कळी आली कळी त्याचे फूल होते, वेलीवरी कळी आली कळी त्याचे फूल होते. तसा बाळराजा बोल काढतो काढतो काढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. हरणीचे पाडस हा माऊलीचा बछडा, हरणीचे पाडस हा माऊलीचा बछडा, अंगणात रांगतो हा देवाचा छकडा, अंगणात रांगतो हा देवाचा छकडा. असा खेळ मांडोनिया मोडतो मोडतो मोडतो, असा खेळ मांडोनिया मोडतो मोडतो मोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. दुडू दुडू पळतो हा राधावन माळी, दुडू दुडू पळतो हा राधावन माळी, दृष्ट त्याची काढा कुणी तीट लावा भाळी, दृष्ट त्याची काढा कोणी तीट लावा भाळी. त्याच्याकडे जीव कसा ओढतो ओढतो ओढतो, त्याच्याकडे जीव कसा ओढतो ओढतो ओढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो.
देवी देवकीचा तान्हा यशोदेचा कान्हा, देवकीचा तान्हा यशोदेचा कान्हा, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.